लाडू केलेत, वड्या केल्या आहेत, वेगळ्या वेगळ्या शेपच्या वड्या तयार केल्या आहेत. तर याच्यासाठी ना पाक केलेला आहे, ना जास्त मेहनत घेतलेली आहे, ना तेलातुपाचा वापर केला आहे. तर याच्यासाठी कसं केलेलं आहे, काय काय घेतलं आहे, चला तर बघूया. याच्यासाठी तीळ घेतली आहे, डाळवं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत. प्रमाण काय आहे ते आपण आता बघतोच आहोत. आणि ह्या तिघाच्या मापात आपण 2 वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकतात, तर 3:2 असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर आता गूळ काय करायचं आपल्याला, एका कुकरच्या भांड्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि याला 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. याच्यात पाणी मात्र टाकायचं नाही आहे आणि असं पॅक झाकण झाकायचं आहे, खोलकट झाकण झाका, म्हणजे जेणेकरून घाम कमी येईल आणि गुळात पाणी कमी साचेल. कुकरला शिट्या होत आहे तोपर्यंत आपण दाणे आणि तीळ जे घेतलं आहे त्याचं असं कूट करून घेतो आहे. तर आधी मी या ठिकाणी डाळव्याचं कूट करून घेतला आहे. असा भगराळ कूट करायचा आहे जेणेकरून तो टाळूला चिपकणार नाही. डाळव्याचं कूट करून झालं आहे. आता शेंगदाणे काढलेत आणि शेंगदाणे असे पल्स मोडवर काढायचे, त्याचं तेलही सुटलं पाहिजे आणि दाण्याचा कूटही व्यवस्थित एकसारखा झाला पाहिजे. तीळ पण तशीच काढली, तिळीचं अगदी तेल होऊ द्यायचं नाही, बारीक होऊ द्यायचं नाही, रवरवीत झाली पाहिजे पण त्याच्यामधून तेल पण सुटलं पाहिजे. अशा ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत तीळ आणि शेंगदाणे, तर ते पल्स मोडवर बारीक करायचे. आता याच्यामध्ये आपण सुंठ, वेलची, जायफळीची पूड टाकून घेतोय आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतोय, म्हणजे आपल्याला तेल तूप वापरण्याची गरज भासणार नाही, याला ऑलरेडी आपल्याला मोहन दिल्यासारखं होईल. आता आपण कुकर उघडून बघा आपला किती सुंदर पाक तयार झालेला आहे. विशेष म्हणजे घट्ट पाक, एकसारखा एकसंध पाक तयार झालेला आहे. कारण की आपण ज्यावेळेस पाक करतो तो थोडा पुढे गेला, मागे राहिला किंवा कच्चा राहिला ही तक्रार नसते. आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाक आपण थोडा राहू दिला आहे की याच्यात किती जिरतो ते बघायचं आहे आपल्याला. आणि आपण एकसारखा व्यवस्थित याला मळून घेत आहोत. तर पाक पक्का असल्यामुळे याला कुठलीही खराब होण्याची तक्रार येणार नाही आणि हाताला चटके बसणार नाहीत. गार झाला तरी पण हा पाक आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि विशेष म्हणजे पूर्णतः गूळ शिजून निघालेला आहे. आता तेवढा पाक मी राहू दिला आहे. बघा आपले लाडू पण व्यवस्थित वळतील अशा कन्सिस्टन्सीने आपण याच्यामध्ये तो पाक मिक्स करून घेतला. आता मी काय करते, एकसारखा लाडू यावा म्हणून मी लाडू मोल्डमध्ये हे लाडू वळून घेत आहे. तुमच्याकडे वेगळ्या वेगळ्या आकाराचे चॉकलेटचे जर ट्रे असतील, मोल्ड असतील तर त्याच्यातही तुम्ही करू शकता. चौकोनी वड्या आपण तयार करू शकतो. आता हे लाडू मी तयार करून घेतलेत आणि हे बघा आपण ह्याच्यामध्ये तेल तुपाचा वापर केला नाही आहे, कारण तीळ आणि शेंगदाण्याला ऑलरेडी तेल असतं, म्हणून आपण पल्स मोडवर हळूहळू जे काढलं होतं तर त्याचंच तेल सुटलं आहे आणि लाडवात. आता हा जो ट्रे एक आहे तर हा बर्फाचा मोल्ड आहे, याच्यामध्ये सुद्धा मी ह्या वड्या तयार करून घेते. षष्टकोनी आकाराची वडी तयार होते. काय आहे ना, पारंपरिकच आपल्याला वस्तू करायच्या आहेत, पण जरा थोड्या फ्युजन पद्धतीने म्हणजे नवीन प्रकृतीनुसार आकृतीनुसार जर केलं तर खूप छान असा वेगळा आनंदही आपल्याला मिळतो. आणि एकच वस्तू परंतु त्याचे प्रकार अनेक करता येतात आपल्याला आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण ते आकार करून घेऊ शकतो. आता ह्या षष्टकोनी वड्या तयार झाल्या, लाडू तयार झालेत. आता वड्या आपल्या पारंपरिक या अशा करून घ्या. तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड वेगळ्या वेगळ्या शेपचे असतील तर लेकरांना खायलाही मजा येते, ते तुम्ही तसेही करू शकतात. तीळ फक्त घेऊ नका, तीळ जर घेतली तर ती गरम असते, म्हणून मी हे तिघं समप्रमाणात घेतलेत. विशेष म्हणजे ह्या वड्या हेल्दी पण होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं हाडांना बळकटी देण्यासाठी हाडांमध्ये ऑइल मिळतं, म्हणून याचा समावेश करा आणि अशा वड्या तुम्हीही करून बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब.